नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या कन्हेरगावच्या हद्दीमध्ये असणारं हे अनिता विजय माने यांचं घर आहे आणि काल दुपारी एक ते सव्वा दोनच्या दरम्यान या ठिकाणी जबरी चोरी झालेली आहे. जवळपास आठ लाख अडोतीस हजार सहाशे सत्तर रुपयाचा ऐवज चोरट्याने लंपास केलेला आहे. आणि खरं तर ह्या घटनामध्ये सध्या माढा तालुक्यामध्ये तर राज्यामध्ये वाढ होते की इकडे महागाई बेरोजगारी वाढते की हा मोठा प्रश्न असताना सुद्धा या खेडेगावातल्या या सुजलाम सुफलाम असणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरी मात्र या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणी कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्यावरती डल्ला मारलेला आहे. इथले जे आहेत त्यांना आपण जे ज्यांची चोरी झाली त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं शेतकऱ्यांनी सुद्धा घराला कुलूप लावत असताना आपण शेजारी पाजाऱ्यांना कल्पना दिली पाहिजे, सी सी टी व्ही बसवले पाहिजेत आणि पोलिसांना पण एखादा अनधिकृतपणे किंवा अनोळखी माणूस जरी तिकडे फिरत असताना जर शेजारी पाजाऱ्यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला खबर करण्याची गरज आहे, कारण अशा घटना घडणार नाहीत त्यासाठी पोलिसांना सुद्धा सहकार्य करण्याची गरज आहे. आपण ज्यांची चोरी झाली त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि कशी घटना घडली हा घटनाक्रम आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. परत दिवसा या ठिकाणी चोरी झालेला आहे. जवळपास आठ लाख अडतीस हजार सहाशे सत्तर रुपयाचा ऐवज या ठिकाणी एफ I R टेंभुर्णीच्या एफ I आरमध्ये दाखल केलेला आहे. एफ I आरमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय या संदर्भात अधिक तपास करून या चोरांना शंभर टक्के गजाआड करतील. आपल्यासोबत यांची चोरी झाली त्यांच्याशी आपण बातचीत करू. सर, काय सांगाल, किती वाजता घटना घडली आणि हे निदर्शनास घटना तुमच्या कधी आली?
सुमारे एक वाजून पंचेचाळीस मिनिटापासून दोन वाजून पंधरा मिनिटापर्यंत ही घटना घडली आणि दोन वाजून अठरा मिनिटांनी आम्हाला बरोबर कॉल आला, सर तुमच्या घरी असं असं झालेलं आहे.
कोणी कॉल केला तुम्हाला?
<clears throat> अक्षय बिभीषण पाटील या व्यक्तीनं आम्हाला कॉल केला आणि आम्ही घरी पोचलो.
हम्म. हम्म.
तर ते घरी आल्यानंतर मी घरात शिरलोच नाही, मॅडम घरामध्ये गेल्या.
हम्म. हम्म.
त्या व्यक्तीनं घरातून तीन माणसं भरता बाहेर पडताना पाहिली होती.
कुठल्या माणसाने?
अं, नागना अक्षय नागनाथ डोके, बिभीषण पाटील
अक्षय बिभीषण पाटील.
हां हां हां
यानं ती माणसं घरातून बाहेर पडताना पाहिली होती.
हां हां
त्यांना विचारलं आणि तोंड एक जणांना तोंड बांधलं. त्यांना बघितल्यानंतर एक पंचवीस वर्ष वयाची तीन इसम अनोळखी होते.
हं. हं. हं.
ग्रिलवरून उड्या टाकून जाताना विचारल्यावर त्यांना एक शिवी दिली की कार्य ऐकायला म्हणले तुला काय करायचंय म्हणले.
मराठी बोलले.
मराठी बोलले.
हं.
त्यांच्याकडे के डी एफची गाडी होती आणि तिघजण त्या गाडीवरून काही वेळेमध्येच पसार झाले.
हं.
निमगाव निमगावच्या दिशेने त्यांची गाडी निघून गेली.
निघून गेले. टेंभुर्णी पोलीस स्टेशनला फिर्याद कधी दाखल करण्यात आली?
फिर्याद रात्री चार पाचच्या आसपास आम्ही टेंभुर्णीला गेलो आणि सात वाजेपर्यंत फिर्याद दाखल करण्याचं काम सुरू होतं.
हं. साधारण किती ऐवज चोरीला गेला?
ऐवज आमचा पंचवीस तोळे सोने गेलेले आहे, पण
पंचवीस.
हं.
काहीला पावते आहेत काहीला नाहीत.
हं.
त्यांच्यामुळं त्यांना मुद्देमाला मग तेवढं दाखवलेलं नाही.
हं.
आज आम्हाला पावते हजर करायला सांगितलेले आहेत, त्याच्याप्रमाणे फेर आपण दाखल करू म्हणून त्यांना आश्वासन दिलेलं आहे साहेबांनी.
बर, दिलेलं.
हो.
साधारण असला घटना घडत आहे शेजारी पाजारी, मग त्या व्यक्तीला कोणी अडवण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही ना, अड बघितलं सगळ्यांनी जाताना, पण काय रस्ता सारखा वाहतोय त्याच्यामुळं संशयाची गरजच नाही कोणाला, कोण कोणाला विचारत नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं त्यांना काम केलं की ते फास्ट वेगानं निघून गेले निमगावच्या दिशेने.
त्यांनी तीन चार दिवस मी एकटी असं म्हणजे त्यांनी चाहूल घेतली ना ह्या गोष्टीची की मी ही ही व्यक्ती एकटी आहे घरी.
हम्म, हम्म. चालेल. हां, हां, हां.
हां, त्यांना कोणतरी सामील असावं की सर जातेत शाळेला, मग ही व्यक्ती ही लेडीज एकटीच आहे घरी.
हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
तुम्ही कुठं काम करता त्यावेळेस, कुठं होता?
मी शेतीत, ही खाली शेती आहे, खाली केळी, तिथं गडी साफसफाई करायला घड म्हणजे लावलेला होता गडी, त्याला पाणी घेऊन गेलती मी खाली.
बर. हम्म. हम्म. बर.
मी इथून एक एक वाजून एक वाजता मी इथनं खाली गेलेली.
हम्म.
हम्म.
त्यावर कोणाची चाहूल लागली नाही का तुम्हाला असं काय?
तर नाही ना, कोणी नाही, पण मला सांगितलं की मॅडम तुम्ही गाडीवर ज्या वेळेस गेला तेव्हा तुम्हाला जाताना आम्ही बघितलं. मी इथं निमगावला जाताना विचारलं व्यक्तींना की इथनं गाडी फास्ट गेलेली बघितली का, तर बघितली म्हणले.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुम्ही जाताना आम्ही बघितलं होते की ती माणूस म्हणजे तीन चार जण लोक उभे होते इथं रोडलाच.
हम्म. हम्म. बर. हम्म.
हम्म. रोडला उभे होते. तर माझा पंचवीस तोळं सोनं आहे सगळं आणि दहा पैंजणाचं जोड आहे इथं आणि एक जोडव्याचं एक असतील बघा, दहा एक जोड पै जोडव्याचं पण असतील.
सगळं. हम्म. बर. त्याच्या पावत्या नाही आहेत का तुमच्याकडे?
हम्म. पावत्या आता चांदीच्या कसं दोन हजार एकला माझं लग्न झालेलं आहे, त्याच्यापासून पावत्या आपण जपून कशा ठेवायच्या.
बरोबर.
हम्म. जर पा पावत्या माझ्या बारामतीच्या बारामतीला माझं सगळं चंदू काकाची इथं खरेदी, मी पावत्या सगळ्या पोच करू शकते.
हम्म. त्यामुळे तुमचे चोरीत जास्त गेले ते सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये वाढ होऊ शकते.
हां, वाढ होऊ शकते माझी.
पण पावत्या सादर केल्या
हम्म. हो, मी पावती आज सादर करणार आहे सगळी. तर मग पोलीस स्टेशनने मग दक्षता घ्यावी ह्या गोष्टीची. हां, न्याय मिळवून द्यावं.
न्याय मिळवून द्या. खरं तर पोलिसांसमोर एक मोठं तगडं असं आव्हान आहे, कारण शेतकऱ्यांनी पै पै गोळा केलेली वस्तू, पिकवलेला सोन्यासारखा जो संसार आणि जो शेती आहे, या शेतीतलं उत्पन्न करून शेतकरी पै पै गोळा करतात आणि आपला उदरनिर्वाह पुढील भविष्यासाठी केलं जातं, परंतु त्याला ऐवज पण परत मिळावा हीच अपेक्षा व्यक्त केली जाते. कशा पद्धतीनं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे उघडा सर, तर असं हे कशाच्या साह्यानं कट केलं का माहीत नाही, पण अशा पद्धतीनं हे कट करून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि घटनाक्रम आपण या ठिकाणी दाखवतोय. ड्रावर उघडून आत घरामध्ये प्रवेश केला. खरं तर हे प्रशस्त असणारं शेतकऱ्याचं घर, कारण शेतकऱ्याने पण कुठंतरी जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि हा शेतकऱ्यांनी सुद्धा काहीतरी अपेक्षा असते आपण चांगल्या घरात बंगल्यामध्ये राहावं, परंतु असे चोरं जर या ठिकाणी चोरी दिवसा करत असतील तर मात्र शेतकऱ्यांनी पुढे मोठा प्रश्न आहे. आणि खरं तर शेतकऱ्यांनी सुद्धा सी सी टी व्ही बसवण्याची फार तर फार गरज आहे. सी सी टी व्ही बसते असते, संशयित आरोपी जर दिसला असता, आरडाओरडा केला असता तरी आरोपीपर्यंत सुद्धा गेलो असतो. असं हा अस्तव्यस्त त्यांनीच टाकले.
हां, त्यांनीच टाकलेलं आहे हे सगळं, त्यांनीच टाकलेलं आहे. इथं ही पेटी होती अशी, तर ही पेटी सुद्धा माझी उचकून अशी टाकलेली. ह्यातमध्ये साड्या असतात माझ्या शिल्लक आणि ही आतून मी लक्ष्मीचं महालक्ष्मीचं सामान मी ह्यात ठेवते, ते सुद्धा त्यांनी उचकलंय. आणि इकडचं कपाट सगळं त्यांनी उचकून टाकलेलं आहे, सगळं अस्ताव्यस्त केलेलं आहे. ड्रावर हिथनं काढून हिथं टाकलेला होता, तो ड्रावर तिकडं आहे तो.
बर, मग या सोनंच गेलंय का दुसरं काय गेलं अजून?
हम्म. दुसरं काय नाही, फक्त सोनं गेलंय माझं, सोनं आणि चांदी गेली माझी.
सोनं आणि चांदी. सोनं गेलं, सोने चांदी.
हो. इकडं वावर जास्त झालेला होता, लोक सगळी गावातली आली ना, पण लोकांचं काय नाही, पण मीच हात लावलेला होता.
हा
ते म्हणले तुम्ही ह्याला हात कशाला लावला.
बरोबर, त्यामुळे श्वान पथक काय
हां, त्यांनी तर एवढे नाही घेतले.
पथकाला काही निष्कर्ष निघालेला नाही.
हां.
तरी या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा अथक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. श्वान पथक असेल त्यांच्या सिस्टीमनुसार त्यांनी तपास करतील आणि संबंधित शेतकऱ्याला जे चोरीला गेलेलं सोनं आणि चांदी आहे ते परत मिळावं हीच अपेक्षा येथील नागरिक आणि शेतकरी उपस्थित. ठिकाणी हे चोरी झाली होती एक ते सव्वा दोनच्या दरम्यान. यामध्ये हे युवक जे I witness आहेत ज्यांनी या चोरांना बघितलंय, कारण कसं बघितलं काय बघितलं त्यांच्याबद्दल. दादा तुम्ही कुठे गेला होता आणि ह्या चोरट्यांना कधी बघितलं?
निमगावमध्ये लेबर सोडली मी.
हां बर
ते कोंड इकडं आलतो त्यावेळेस मी इथं गाडी लावली त्या साईडला आणि मी the दरवाजा ते वर चढत होतो पायऱ्या, त्यावेळेस दरवाज्यातनं ती बाहेर आली.
हां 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 बर
मला वाटलं पाहुणे आले तर म्हणून मी साईडला सरलो आणि त्यांनी साईड दिली मला.
हम्म. हम्म.
इथून उड्या टाकल्या त्यांनी आणि ग्रिलवरून उड्या टाकून त्यांनी गाडी चालू केली.
ग्रिलवरून उड्या टाकल्या. हां हां
गाडीवर बसल्यानंतर मला एक त्यांनी शिवी दिली आणि तिथून मी तिथपर्यंत प बाटला करूस तर ती निघून गेली.
हां हां बर, कुठल्या दिशेने गेले?
हां, ह्या लिमगाव साईड.
साधारण वर्णन कसं होतं?
वरनं एक एक काय समजलं नाही, एक का असं होतं आणि एक वरट्याला होतं.
हं. जवळ घ्या. हां बर,
एकाने माझ्यासमोर रुमाल बांधला तोंडाला.
मराठी शिवी दिली.
हां, मराठी शिवी दिली.
बर, गाडी कसली होती?
हां, गाडी यमाची होती, लिमगावच्या दिशेने गेली.
या.